गणगोत गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल.
प्रेरणा एक शक्ती होती. यांच्या जन्मदिवस म्हणजे गुरुपौर्णिमा.
भेटला माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता.
सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणी, आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम मी सर्व गुरुजनांना वंदन करतो. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही साजरी करत असतो. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे, कारण गुरु हे आपल्या अनमोल जीवनात प्रकाश घेऊन येतात, आपले व्यक्तित्व घडवतात. असे आपले व्यक्तित्व घडवणाऱ्या गुरूंप्रती आपल्याला आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. आई वडील हे आपल्याला पंख देतात, पण त्या पंखातून उंच भरारी घेण्याचे बळ हे आपल्याला गुरु देत असतात. काही लोक असा प्रश्न करतात की गुरु म्हणजे कोण? त्यासाठी ते एक सुंदर सुविचार, एक सुंदर वाक्य दिलं आहे की who remove the darkness and Brings a light them knowledge, म्हणजे की जे विद्यार्थ्यांच्या अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात ते गुरु असतात. आपल्याला बालक एक मोठं होऊन चांगला नागरिक बनण्यासाठी बालकांच्या बालमनावर गुरूंचाच प्रभाव असतो. गुरु हे आपल्या प्रत्येक शिष्याला एक चांगला मार्ग दाखवत असतात, चांगली दिशा दाखवत असतात. त्याचमुळे आपल्या शास्त्रांमध्येही गुरूंविषयी काही अशी महती गायली गेली आहे की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात गुरु ब्रह्मा विष्णू महेश आहे. त्यांना रूपाचं, जातीचं, धर्माचं कसलंही बंधन नाही. ते एक प्रकारचे आपले मित्र आहेत आणि अशा गुरूंविषयी माहिती शब्दात व्यक्त करणे अशक्य आहे. शेवटी जाता जाता एवढेच बोल की गुरूंनी दिलेला हा आम्हाला वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मनीष भुजबळ, इयत्ता पाचवी, तुकडी अ. मी आज गुरुपौर्णिमा याच्याबद्दल दोन तीन शब्द सांगते, ही माझी नम्र विनंती. गुरु मायबाप ईश्वर समान, गुरु ज्ञानाचा.
शिकते. मी तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दल थोडी माहिती देणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकावी हीच माझी नम्र विनंती. गुरुपौर्णिमा हा भारतीय परंपरा.
मैं कक्षा 7वीं ब में पढ़ती हूँ. गुरु के बिना ज्ञान नहीं, ज्ञान के बिना कोई महान नहीं. जब भटक जाता है इंसान तब गुरु देता है ज्ञान. ईश्वर के बिना कोई है तो वो गुरु है. हमें अच्छा इंसान बनाने वाला तो वो गुरु है. धन्यवाद.
न्यारे असते नाते गुरु शिष्यांचे, झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राजश्री सागर जाधव आहे. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम माझ्या समस्त गुरुजनांना माझे वंदन. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंबद्दल आदर व सन्मान व्यक्त करण्याचा आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
खुशियाँ है माही फैलाई, आशाओं के बादल छाए, पूरी उमंग है ये जिंदगी रे.
एक धरती का आंचल ओढ़े, दिल से दिल के धागे जोड़े, बांटे जहां में अपनी खुशी रे.
रीत की रीत सिखाते हुए झिलमिलाते हैं पर्दों पे हम.
दिलों में प्यार की ज्योति जगाते हुए, आ जाओ मिलके हम तुम ये कहें.
पूज्य गुरुजन वर्ग तसेच माझ्या बालमित्रांनो, आज आपण येथे गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला वाट दाखवणारा, आपल्या जीवनात प्रकाश वाट निर्माण करणारा म्हणजे गुरु. आई ही आपली सर्वप्रथम गुरु असते. त्यानंतर सर्व व्यक्ती वडीलद्वारे आपले मार्गदर्शन करतात. मला लाभलेल्या सर्व शिक्षकांना माझे वंदन करून हे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त थोडी माहिती सांगत आहे, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐकावी ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम माझ्या गुरुजनांना माझे वंदन. तो आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे आणि गुरु गुरुपौर्णिमेबद्दल.
गुरु संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मुझे मिल गया मन का मीत ये दुनिया क्या जाने. क्या जाने भाई क्या जाने, मुझे भाए न जग की रीत ये दुनिया क्या जाने. ताल अलग है राग अलग है, ये मेरा अनुराग अलग है. ताल अलग है राग अलग है, ये मेरा अनुराग अलग है. मुझे भाए न जग की रीत ये दुनिया क्या जाने.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा.
आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.